आपल्या हार्मोनल इम्बॅलन्सचं Solution आहे ब्रह्मचारिणी देवीकडे. ब्रह्म म्हणजे ज्ञान, तपश्चर्या आणि त्याचं आचरण करणारी. तिच्या उजव्या हातामध्ये जपमाळ आहे, जी सतत साधना आणि संयमाचं महत्त्व शिकवते. खरंच आपण आयुष्याचे 15 ते 20 वर्ष शिक्षणात इन्व्हेस्ट केले, म्हणूनच आज आपण करिअरच्या किती चांगल्या पातळीवर काम करत आहोत. पण मैत्रिणींनो, हाच संयम आपल्या फर्टिलिटी जर्नीमध्ये, प्लॅनिंग स्टेजमध्ये कुठे मिस आउट होतोय असं तुम्हाला वाटतंय का? म्हणजे मी 5000 स्टुडंटसोबत काम करते आणि त्यात मला असं जाणवतंय की खूप साऱ्या मुली जेव्हा प्लॅनिंग स्टेजमध्ये असतात तेव्हा खूप धरसोड वृत्ती करतात. थोडासा पेशन्स लॅक होऊन जातो. म्हणजे कधी आयुर्वेदिक ट्रीटमेंट, कधी होमिओपॅथी ट्रीटमेंट, कधी हे डॉक्टर, कधी ते डॉक्टर आणि सगळं करून झालं की शेवटी योगा अभ्यास. मग योगा अभ्यासामध्ये पण एक महिना झाला, दुसऱ्या स्टुडंटला रिझल्ट मिळाला, मला नाही मिळाला की परत नैराश्य. आणि ह्यामुळेच होतोय हार्मोनल इम्बॅलन्स, यामुळे वाढते आपली चिडचिड आणि दूर जाते आपलं बाळ. मैत्रिणींनो, जर करिअर घडवण्यासाठी आपण 15 ते 20 वर्ष इन्व्हेस्ट केलेत, आता आपण जगातल्या बेस्ट प्रोजेक्टवर काम करतोय, आपलं बाळ, त्यासाठी ॲटलिस्ट 6 महिने तरी प्रयत्न नको का करायला? म्हणजे माझं म्हणणं आहे, तुम्ही जे काही कराल ते विश्वासाने करा. युनिव्हर्स नक्की तुम्हाला तथास्तु म्हणेल. फक्त आपल्या प्रयत्नांवर विश्वास ठेवा आणि त्यासाठी आहेत ही 3 अफर्मेशन्स. माझा स्वतःवर विश्वास आहे, मी संयमी आहे, मी करत असलेल्या प्रयत्नांवर माझा पूर्ण विश्वास आहे. तर तुम्ही हे अफर्मेशन दररोज म्हणणार असाल तर आत्ता कमेंट बॉक्समध्ये B for Brahmacharini mention करा.